जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
शिरोळचे सुपुत्र, ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते मान्य डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्यमुख चोवीस न्यूज चॅनलतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन कमलाकर, सिने असिस्टंट डायरेक्टर रामभाऊ लामदाडे, रमेशभाई पंड्याजी, सौ हर्षाबेन पंड्याजी व त्यांचा परिवार उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री कामत, मानगाववाडी.
हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी सत्यमुख ट्वेंटी फोर चॅनेलचे प्रमुख आदरणीय रमेशभाई पंड्याजी, लोक त्यांना काका म्हणतात. काका या प्रेमापोटी असं आहे की त्यांचं काम एवढं खूप मोठं आहे की आज या चॅनेलच्या माध्यमातून असू द्या किंवा सामाजिक कार्यातून असू द्या, उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून असू असू द्या, समाजातील प्रत्येक घटकाला मदत करायची आणि दुसऱ्या बाजूला एक वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या, चांगुलपणाच्या बातम्या ज्या असेल ते लोकांच्यात प्रसार करून, प्रचार करून लोकांच्यात परिवर्तन घडवायचं, अशी दुहेरी भूमिकेतील काम करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय रमेशभाई पांड्याजी, मी खरोखर मनापासून त्यांचा आभार आहे की या ठिकाणी मला बोलून माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा पुरस्कार मला मिळाल्याबद्दल आदरणीय भैयांनी या ठिकाणी माझा सत्कार केला. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. त्यांनी त्यांची फॅमिली असतील, त्यांचा मित्रपरिवार असेल, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वांच्या वतीनं मी खऱ्या अर्थानं मला हा सन्मान जो मिळाला तो खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर या चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून, मी एक पत्रकार म्हणून, सामाजिक कार्यकर्ता, चळवळीचा कार्यकर्ता म्हणून हा मिळाला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मिळालेला हा सर्वोच्च पुरस्कार आहे. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा आपल्यासोबत एक पत्रकार म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक परिवारातला घटक म्हणून चांगल्या पद्धतीने समाजातील काही जे जे काही प्रश्न असतील यासाठी आपण काम करत राहूया अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण व आपल्या परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर सत्यमुख न्यूज चॅनेलच्या ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वतीनं आपण जो मला सत्कार केला त्याबद्दल मनपूर्वक मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.